नमस्कार सर्वांना, Seema's recipeमध्ये आज आपलं स्वागत आहे. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि ही दीपावली आपणा सर्वांना ऐश्वर्याची, भरभराटीची आणि आरोग्यदायक अशी जावो. इथं मी आज करते पातळ पोहे चिवडा. यासाठी मी मसाला तयार करते. मसालामध्ये मी घालते एक चमचे धणे, एक चमचे बडीशेप आणि एक चमचा मीठ आणि एक चमचे एवढी साखर आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. आणि इथं मी कढईमध्ये तेल तापवत ठेवलेलं आहे आणि हा जो पातळ पोह्याचा चिवडा आहे तो मी अर्धा किलो एवढे पोहे घेऊन करत आहे. आणि हे पोहे आहेत ते उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे किंवा तुम्ही गॅसवर कडक होईपर्यंत गरम केले तरी चालू शकतात. तर मी एक एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे खमंग असे तेलामध्ये तळून घ्यायचेत. तसेच एक वाटी एवढं खोबऱ्याच्या ज्या चकत्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि त्याही आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आणि हे सर्व जिन्नस आहेत ते चांगले आपल्याला तळणं हे गरजेचं असतं. तर माझे खोबऱ्याचे काप तळून झालेले आहेत आणि ते आता मी काढून घेते. आणि त्यानंतर आपल्याला जे डाळं आहे तेही थोडंसं तळून घ्यायचं आहे. हे डाळं जे आहे ते जास्त तळायचं नाही, कारण जास्त तळलं तर हे कडक होऊ शकतं. यासाठी हे आपल्याला थोडंसं असं तळून घ्यायचं आहे. हा चिवडा जो असतो तो व्यवस्थित प्रमाणात सर्व साहित्य घातल्यानंतर चटकदार आणि खमंग असा लागतो. इथं माझे डा डाळे जे आहेत ते तळून झालेले आहेत आणि हे आता काढून घेते. तसंच आता मी इथं बी अर्धी वाटी एवढे काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्याही खमंग अशा तळून घ्यायच्यात. तुम्ही या चिवड्यामध्ये बेदाणेही घालू शकता, तेही छान लागतात. तर इथं माझे काजूचे काप आहे ते मी तळून घेते. या चिवड्यामध्ये कोणी कोणी अख्खे धण्याचाही वापर करतं, पण इथं मी अख्ख्या धण्याचा वापर न करता धणे धणे घालून मसालाच बनवलेला आहे आणि तो या चिवड्यासाठी मी वापरणार आहे. इथं माझे काजू आहे ते तळून झालेले आहेत आणि आता आपल्याला यामध्ये तळून घ्यायची मिरच्याचे जे मी उभ्या काप केले होते ते तळून घ्यायचे आणि हे मिरच्यांचे जे काप आहेत ते चांगले कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. जर त्याच्यात ओलावा जर राहिला तर आपला चिवडा जो आहे तो मऊ पडू शकतो. त्यासाठी आपल्याला हे मिरच्याचे काप आहेत ते चांगले तळून खमंग असे घ्यायचे आहेत. जर तुम्ही तिखट जास्त खात नसाल तर हे मिरच्याचे जे काप आहेत ते नाही घातले तरी चालतील, पण या चिवड्यामध्ये हे मिरच्यांचे काप जे आहेत ते छान असे चवीला लागतात. यासाठी हे तुम्ही घालावेच असे आहेत. आणि हे असे खमंग अशी तळून घ्यायची.
हे जे सर्व जिन्नस आहेत ते चांगले असे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तसेच ह्या मिरच्याचे जे काप आहेत हे पण आपल्याला चांगले कडक होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. इथं माझ्या जे मिरच्याचे काप आहेत ते चांगले असे कडक होईपर्यंत तळून झालेले आहेत आणि ते मी आता काढून घेते. आणि इथं मी आता एक वाटी एवढा कढीपत्ता घेतलेला आहे आणि हा जो कढीपत्ता आहे तो स्वच्छ धुवून आणि सुकवून असा घेतलेला आहे. तोही आपल्याला छान कडक होईपर्यंत असा तळून घ्यायचा आहे. यासाठी त्याला छान असं हलवून घ्यायचं आहे आणि म्हणजे संपूर्ण जो आपण घेतलेला कढीपत्ता आहे तो छान असा तळला जाईल. इथं मी कढीपत्ता चांगला असा कडक होईपर्यंत तळून घेते आणि आपल्याला तो चिव या चिवड्यामध्ये याचा वापर करायचा आहे. आपण जे सगळ्या प्रकारचे चिवडे करतो त्यामध्ये भरपूर भरपूर प्रमाणात जर कढीपत्ता असेल तो तो चिवडाही छान असा खमंग लागतो. यासाठी आपल्याला हा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. इथं माझा कढीपत्ता आहे तो छान तळून झालेला आहे आणि मी इथं घेतलेलं जे तेल आहे ते थोडं कमी केलेलं आहे, कारण इथं मला आता चिवड्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी इथं एक चमचा एवढी मोहरी घेतलेली आहे आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे आणि एक चमचा एवढी हळद घालून जो मी धणे जिरेचा मसाला केला होता तो यामध्ये घालते. आणि हे फोडणी जी आहे ती आपल्याला चिवड्यावर ओतून घ्यायची. आणि ज्या हे जे पोहे आहेत हे मी उन्हात चांगले असे कडक होईपर्यंत वाळवलेले आहेत. आणि हे आता फोडणी जी आहे ती छान अशी चिवड्याला आपल्याला पसरून घ्यायची आहे. म्हणजे आपला चिवडा जो आहे तो व्यवस्थित सर्व साहित्य असं त्याला लागेल. हा चिवडा जो आहे तो नंतर आपल्याला गरम करावा लागत नाही. आणि आता इथं मी फोडणी वरून घातलेली आहे आणि हे आपल्याला पूर्ण हलवून घ्यायचे, जेणेकरून हा सगळा जो मसाला आहे किंवा फोडणी आहे ती चिवड्याला व्यवस्थित लागेल. आणि पातळ पोह्याचा जो चिवडा आहे तो जास्त प्रमाणात गरम केला तर तो आकसू शकतो. यासाठी तुम्ही तो सुरुवातीलाच थोडा गरम करून घेतला म्हणजे जी आपण घातलेली फोडणी आहे ती त्यावर छान बसते आणि चिवडाही आपला व्यवस्थित असा सर्व मसाले लागल्यानंतर तो चवीलाही छान आणि कुरकुरीत लागतो. आणि हा जास्त प्रमाणात हा हलवल्यास हा चि चिवडा जो आहे तो चुराही होऊ शकतो. यासाठी आपण तो व्यवस्थित हलवणंही तेवढंच गरजेचं असतं. आणि इथं मी वरून काजू घातलेले आहेत, आधीच तळून घेतले होते. तो चिवडा आहे तो तयार झालेला आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा.